अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू आहे, आपणा सगळ्यांना माहितीच आहे. मार्गशीर्ष महिन्यातले आतापर्यंत आपले 2 गुरुवारचं व्रत हे सगळ्यांना घडलेलं आहे, सगळ्यांचं संपूर्ण झालेलं आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातला उद्या तिसरा गुरुवार आहे, उद्या 19 तारीख आहे आणि उद्या गुरुवार असल्यामुळे आपल्याला तिसरा जो गुरुवार आहे तो आपण उद्या व्रत वैकल्य, उद्या पूजा मांडणी, कथा वाचन, उपवास या सर्व गोष्टी करणार आहोतच. पण आता आपणास माहिती आहे की यंदा 2024 मध्ये मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला 4 गुरुवार आलेले आहेत. आता आपल्याला 4 पैकी जर आपले 3च गुरुवार आपल्याकडून घडले किंवा एखाद्या गुरुवारी अडचण आली होती किंवा काही नाही जमलं किंवा आपले तीनच गुरुवारचं व्रत आपल्याकडून पूर्ण झालं, पूजा मांडणी, उपवास सगळ्या गोष्टी झाल्या असेल तर आपण उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावं की नाही. दुसरा प्रश्न जो खूप लोकांना पडला आहे तो म्हणजेच की बा शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे तर एकादशी दिवशी आपण उद्यापन करावं का मार्गशीर्ष गुरुवारचं. त्यानंतरचा प्रश्न तो म्हणजेच काय की मार्गशीर्ष गुरुवारी जर एकादशी आणि गुरुवार एकत्र असेल तर आपल्याला दोन्हीही व्रत म्हणजेच आपल्याला मार्गशीर्षचा गुरुवार पण घडला पाहिजे आणि एकादशीचं व्रत पण आपलं म्हणजे पूर्णपणे झालं पाहिजे. यासाठी आपल्याला काय करता येईल याबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की यंदा मार्गशीर्ष 2024 मध्ये 4 गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर मार्गशीर्ष महिन्यातले आता 2 गुरुवार आपले झाले आहेत, उद्या तिसरा गुरुवार आहे, उद्या 19 तारीख आहे. तर आता आपला उद्याचा गुरुवार पण घडून जाईल, उद्याचा उपवास, व्रत, कहाणी सगळ्या गोष्टी होऊन जातील. त्यानंतर चौथा गुरुवार जो आहे तो येत्या 26 तारखेला 26 डिसेंबरला आलेला आहे. यावेळेस चौथा गुरुवार आहे आणि या दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहे, सफला एकादशी आहे ही आलेली आहे. आता भरपूर लोकांना प्रश्न पडला आहे की या दिवशी आपण म्हणजे एकादशी पण आहे आणि गुरुवार पण आहे, तर या दिवशी आपण शेवटचे गुरुवार पण असणार आहे, तर आपण त्या दिवशी आपण उद्यापन करावं का? तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते, एक शेवटच्या गुरुवारी, मग ते 5 गुरुवारी उद्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा 4 गुरुवारी उद्या, पण शेवटच्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं असतं. कारण की कसं आहे, मार्गशीर्ष महिन्यातलं हे जे काही गुरुवारचं जे काही व्रत आहे ते वाराप्रमाणे व्रत आहे, म्हणजे गुरुवारचं व्रत हे वाराचं व्रत आहे. त्याच्यामुळे ते एवढे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवारी होते किंवा 5 गुरुवारी होते, शेवटच्या गुरुवारी उद्यापन झालंच पाहिजे. मग तुमचे 4 गुरुवारपैकी 3 गुरुवार होऊ दे, 2 गुरुवार होऊ दे किंवा 5 पैकी 4 गुरुवार घडू दे, तरी सुद्धा कितीही होऊ दे, तुमच्या यथाशक्ती जेवढे झाले तेवढे झाले, आपल्या नशिबी तेवढेच होते म्हणायचं, तेवढं व्रत करण्याचं. कारण की एखादा गुरुवार आपल्या अडचणीमध्ये हा जातोच, मासिक धर्मामध्ये जातच असतो. त्याच्यामुळे आपला एखादा गुरुवार जरी चुकला पूर्ण गुरुवार घडलेच पाहिजे असं काही नियम नाही आहे. 4 पैकी 3 झाले किंवा 5 पैकी 4 झाले तरीही चालतं, काही हरकत नाही. पण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं. ज्यांचे 3 गुरुवार झाले, ज्यांचे 4 गुरुवार झाले, 5 पैकी म्हणजे ज्यावेळेस 5 गुरुवार तर त्यावेळेस मी सांगते आहे. पण यंदा 4 गुरुवार आहे, 4 पैकी 3च गुरुवार जर झाले असेल व्रत तुमचं तरीही तुम्हाला उद्यापन हे येत्या 26 तारखेला गुरुवारीच करायचं आहे. दुसरा प्रश्न म्हणजे काय, आता त्या दिवशी एकादशी आहे, मग एकादशी दिवशी आपण उद्यापन करायचं का? तर तुम्हाला परत सांगते की हे वाराचं व्रत असल्यामुळे आपल्याला एका शेवटच्या मार्गशीर्षच्या गुरुवारी काहीही येऊ दे, अमावास्या येऊ दे, पौर्णिमा येऊ दे, एकादशी येऊ दे, त्या दिवशी आपल्याला उद्यापन हे करायचंच असतं. आणि आपल्याला मार्गशीर्ष महिना संपायच्या अगोदरच शेवटच्या गुरुवारीच हे उद्यापन झालंच पाहिजे. भरपूर जणी काय करतात, आपल्याला ठीक आहे नाही जमलं उद्यापन करायला, म्हणजे 4चे 4ही आपले गुरुवार झालेच पाहिजे होते, मग आपला एक चुकला आहे, मग आपण पौष महिन्यातला एखादा गुरुवार घेऊया किंवा पौष महिन्यातला पहिल्या गुरुवारी आपण उद्यापन करूया. तर तसा काही सुद्धा नियम नाही आहे, तसं करू नका. पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी भरपूर जणी उद्यापन करतात, पण पौष महिन्यात उद्यापन करायचं नसतं. हे मार्गशीर्ष महिन्यातले वाराप्रमाणे म्हणजे वाराचे हे उपवास आहेत, हे मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास आहेत, त्यामुळे ते शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन झालंच पाहिजे. पूजा मांडणी, मग कहाणी ऐकणे, या सगळ्या गोष्टी त्या दिवशी झाल्याच पाहिजे. आता म्हणून तुम्हाला सांगते की पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं नसतं, हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच पूर्णपणे आपल्याला संपन्न आपलं व्रत करून घ्यायचं असतं. आता भरपूर प्रश्न असा पण एक आहे, तो म्हणजेच काय की बा या आता शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला एकादशी पण आहे आणि गुरुवार पण आहे. मग आम्हाला आता भरपूर जणांना एकादशीचं व्रत पण असतं, त्यांचं ते कायमस्वरूपी पंधरवाडीची एकादशीचं त्यांचा उपवास असतो. आता त्या दिवशी गुरुवार पण आला आहे, मग आम्ही कसं करायचं, आम्ही म्हणजे आता दोन्हीपैकी एकच उपवास धरायचा असतो, अशी पण काही म्हणजे नियम आहेत. पण मी तुम्हाला सांगू इच्छिते, मी तुम्हाला आता एक अशी एक गोष्ट सांगणार आहे की जी केल्याने तुम्हाला काय होईल, तुमचं दोन्ही व्रत, तुमचं एक पण गुरुवारचं व्रताचं उद्यापन पण होईल, व्रत पण तुमचं पूर्ण होईल आणि तुमचं एकादशीचं व्रत पण सुटणार नाही. त्यासाठी काय करता येईल तुम्हाला, तर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला तुम्हाला सकाळी संकल्प करून गुरुवारचं व्रत सुरू करायचं आहे. पाणी हातात घेऊन तुम्ही आज मी म्हणजे गुरुवारचं शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन म्हणजे उद्यापन आणि पूजा मांडणी सर्व व्रत करणार आहे असा संकल्प सकाळी करायचा, नाव गोत्र सांगून तुमचं. ते झाल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी ज्यावेळेस आपलं हे व्रत पूर्ण होतं, म्हणजे कहाणी वाचून होऊन जाते, संध्याकाळी आपण आरती वगैरे करतो, गोडाचा नैवेद्य दाखवतो पूजेमध्ये, सगळं झालं की आपण काय करायचं, आपण त्या दिवशी ज्यांना आता घरामध्ये सगळ्यांना तर एकादशी नसते, घरातल्या एखाद्या व्यक्तीलाच एकादशी असते आणि तिने समजा गुरुवारचं पण व्रत केलं आहे तर काय करायचं, अन्नाचा नैवेद्य जो काही आहे तो दाखवून द्यायचा संध्याकाळी पूजेमध्ये आणि तिथेच काय करायचं, परत हातामध्ये पाणी घ्यायचं. गुरुवारी संध्याकाळी दिवसभर गुरुवारचं व्रत झाल्यावरती कथा वाचन, पूजा मांडणी, आरती, अन्नाचा नैवेद्य, गोडाचा नैवेद्य दाखवल्यानंतर उद्यापन वगैरे झालं की आपण काय करायचं, हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं. ज्यांची एकादशीचं व्रत पण आहे त्यांना सांगते आहे, एकादशीचा उपवास कसा असतो, दिवसभर काहीच खायचं नसतं आपल्याला, फक्त फराळ करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशीच आपल्याला ते पारणं करायचं असतं एकादशीचं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारचं व्रत जसं संपलं संध्याकाळी उद्यापन सगळ्या गोष्टी झाल्या की आपल्याला अन्न वगैरे काही खायचं नाही, उपवास सोडायचा नाही आहे आपल्याला त्या दिवशी. फक्त हातामध्ये पाणी घ्यायचं, ज्यांचं एकादशीचं पण व्रत आहे त्यांना सांगते आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी घेऊन तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि इथे मी माझं महालक्ष्मीला तुम्हाला विनंती करायची आहे आणि सांगायचं आहे की इथे मी माता महालक्ष्मी तुझं हे गुरुवारचं शेवटच्या गुरुवारचं व्रत पूर्ण केलं आहे, पूर्ण झालं आहे माझं, मी व्रत केलं, व्रत पूर्ण केलं आहे, कहाणी वाचन असेल, उद्यापन असेल, मनोभावे श्रद्धेने यथाशक्ती केलेलं आहे. इथे हे माझं गुरुवारचं व्रत संपन्न झालं आणि आता इथून माझं एकादशीचं व्रत हे चालू होत आहे, म्हणजे मी सुरू ठेवते आहे असं तुम्हाला ते सांगायचं आहे. आणि ते हातामधलं जे काही पाणी आहे संकल्पाचं ते तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि तिथून तुम्ही काहीही अन्न वगैरे काही उपवास न सोडता, अन्न वगैरे काही न खाता आपला फलहार चालूच ठेवायचा संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही एकादशीचं पारणं करायचं आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही आपण हे एकादशी आणि गुरुवारचं एकत्र व्रत करू शकतो आणि ते आपल्याला म्हणजे आपल्याला उद्यापन पण आपल्याकडून होईल आणि एकादशीचं व्रत पण आपलं सुटणार नाही, ते पण आपलं कंटिन्यू सुरू राहील. अशा प्रकारे तुम्ही हा पर्याय निवडू शकता आणि तुम्ही अशा प्रकारेही व्रत करू शकता. त्याच्यामुळे मनामध्ये कुठल्याही शंका आणू नका की एकादशी पण आहे, गुरुवार पण आहे, कसं उद्यापन करू किंवा दोन्हीपैकी एकच मला उपवास करायचा तर तो कसा करू. तर त्याच्यामुळे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलेली आहे मी की बा आपल्याला उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचं असतं. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी काहीही येऊ दे, काहीही येऊ दे, कुठला दुसरा काही येऊ दे तिथी, तरी सुद्धा आपल्याला त्या दिवशी उद्यापन हे करायचंच असं. भरपूर लोक अमावास्या आले की त्या दिवशी उद्यापन करत नाही गुरुवारी शेवटच्या. तर आपण सांगायचं तात्पर्य असं आहे की बा आपण लक्ष्मी पूजन सुद्धा अमावास्या दिवशीच करतो, त्याच्यामुळे कुठलीही तिथी काही वाईट नसते. त्याच्यामुळे आपल्याला यंदा 26 डिसेंबर 2024 या दिवशी सफला एकादशी जरी असली तरी सुद्धा उद्यापन करायचं आहे आणि ज्यांचे 4 पैकी 3 गुरुवार जरी झाले आहेत त्यांनी सुद्धा उद्यापन करायचं आहे. मनात काही शंका आणायची नाही, फक्त मनोभावे श्रद्धेने आपल्याला ती पूजा अर्चन सेवा करायची आहे. आणि तिसरी गोष्ट जी म्हणजे ज्यांचा कोणाचा एकादशी आणि गुरुवार दोन्ही व्रत आहे त्यांनी आपलं व्रत न तुटता कसं सुरू ठेवायचं आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यासाठी नक्कीच तुम्हाला आता संपूर्ण माहिती मिळाली असेल. जरी काही अजून प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.